न्यू पॅलेस कोल्हापूर हे श्री छत्रपती शाहू म्युझियम म्हणूनही ओळखले जाते. हे कोल्हापूरचे समृद्ध इतिहासाचे आणि भव्य स्थापत्यकलेचे प्रतीक आहे, जे का हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आजचा आपल्या या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे आमची मॅरेज anniversary. आज आम्ही जात आहोत स्पेशली फिरण्यासाठी. फिरण्यासाठी म्हणजे खूप दूर जाणार नाही, कोल्हापूरमध्येच जाणार आहे. इतके वर्ष आम्ही कोल्हापूरमध्ये काढली, पण अजूनही आम्ही न्यू पॅलेस शाहू महाराजांचा राजवाडा अजूनही पाहिलेला नाही. तो आज बघण्यासाठी आज आम्ही जात आहोत. त्याआधी आम्ही जाणार आहोत महालक्ष्मी मंदिरला. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर चला तर पाहू आजचा आपला दिवस कसा जातो, कारण आज आहे आमची मॅरेज anniversary. anniversary आमची आहे सेकंड anniversary. तर बघू आजचा दिवस कसा जातो. कसली तयारी चालू आहे तुझी?
फिरायला जायची.
कुठं फिरायला चाललीस आहे?
Anniversary सेलिब्रेट.
पण कुठं फिरायला म्हणजे कुठं चाललीस?
महालक्ष्मीला आणि नंतर मग न्यू पॅलेस.
घरातून निघाल्यानंतर आम्ही पोचलो महालक्ष्मी मंदिरमध्ये. पण तिथे भाविकांची खूपच गर्दी होती आणि तिथे पण काहीतरी काम चालू होते, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले आणि निघालो न्यू पॅलेस पाहण्यासाठी. पण तिथेही तुम्ही पाहू शकता, तिकीट खरेदी करण्यासाठी भली मोठी रांग लागलेली होती. आणि आम्हीही रांगेत उभारून तिकीट घेतले आणि निघालो पॅलेस पाहण्यासाठी. न्यू पॅलेस कोल्हापूर हे श्री छत्रपती शाहू म्युझियम म्हणूनही ओळखले जाते. हे कोल्हापूरचे समृद्ध इतिहासाचे आणि भव्य स्थापत्यकलेचे प्रतीक आहे, जे काळ्या पॉलिश केलेल्या दगडांमध्ये बांधलेले असून त्यात शाही पोशाख, शस्त्रे, दागिने आणि शिकार ट्रॉफीज यांसारख्या मौल्यवान वस्तूंचे संग्रहालय आहे. तसेच याला लागूनच प्राणी संग्रहालय आणि सुंदर बाग आहे, जे पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी दरम्यान बांधलेला हा राजवाडा काळ्या दगडाने बनवलेला असून भारतीय आणि युरोपियन शैलीचा उत्कृष्ट नमुना आहे, ज्यात अष्टकोनी मनोरे आणि रंगीत काचेच्या खिडक्या आहेत.
राजवाड्याच्या तळमजल्यावर असलेले संग्रहालय मराठा शासकांच्या वस्तू, शस्त्रे, पोशाख, दागिने आणि चांदीच्या वस्तूंचे प्रदर्शन करते. या राजवाड्याच्या आतमध्ये दरबार हॉल आहे. या भव्य हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंग दर्शवणारे रंगीत काचेचे काम आणि कोरीव खांब आहेत. हे आहे पन्हाळगडाची प्रतिकृती, जी आपल्याला राजवाड्याच्या बाहेरील प्रांगणात पाहायला मिळेल. राजवाड्याच्या आतमध्ये राजघराण्यातील शिकारीच्या आठवणी म्हणून विविध प्राण्यांचे जसे वाघ, सिंह, बिबट्या अशा स्टफ्ड नमुने इथे पाहायला मिळतात. राजवाड्याच्या बुरुजावर अठराशे सत्याहत्तर मध्ये बसवलेले घड्याळ हे एक खास आकर्षण आहे. राजवाड्याच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी कोणतेही छायाचित्र किंवा व्हिडिओ आतमधून काढू शकलो नाही. भव्य असा राजवाडा पाहिल्यानंतर आम्ही खूप दमलो होतो. मग काय, तिथेच असलेल्या हॉटेलमध्ये घेतला चविष्ट जेवणाचा स्वाद.
हे बघ ना कसं पैसे आहे.
आले हा
इथनंच पैसे आहे.
याला चालत.
ह्यांना शिंग नाहीत आणि त्यांना शिंग आहेत बच्चांना.
ते मेल असेल, हे फिमेल असेल.
हो, मला ते बदक.
बदक पण आलं. ते काढलंय पुजून गेलं ते सारखं. हा राजवाडा कोल्हापूरच्या शाही वारशाचा अनुभव देतो आणि पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे स्थळ आहे, जिथे कोल्हापूरच्या गौरवशाली भूतकाळाची झलक आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, जेव्हा कधी आपण कोल्हापूरमध्ये याल तेव्हा या राजवाड्याला म्हणजेच न्यू पॅलेस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शाहू महाराजांच्या या पॅलेसला नक्की भेट द्या.
होयच की.
बसमध्ये होता.
मग पिकनिक बघ कसली मोठी आले.
आज होती आमची सेकंड anniversary आणि आजचा आमचा दिवस खूप छान गेला. त्यानंतर आम्ही आलो भन्नाटवाडी हॉटेलमध्ये जेवणाचा आनंद घेण्यासाठी. जर आजचा हा ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटू अशाच नव्या ब्लॉगमध्ये. Thank you.